आयोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये ज्या पोलिसांनी पुण्यातील अरुणभाई काळेसह ज्या कार्यकर्ता साहेबांवर गुन्हे दाखल केले, ते खोटे गुन्हे मागे घेऊन रद्द करण्यात यावे म्हणून आज या ठिकाणी रस्ता रोको आंदोलनाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी माजी केंद्रीय मंत्री आदरणीय रावसाहेब पाटील दानवे यांचं थोड्या वेळात या ठिकाणी आगमन होणार आहे. या आंदोलन उपस्थित असलेले सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार राहुल पाटील मुरकुंडे, भारतीय जनता पार्टीचे प्रदेश चिटणीस सुरेश पाटील बनकर, भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष अशोकदादा गरुड, भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष कमलेशभाई कटारिया, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे किसान मोर्चाचे उपाध्यक्ष शिवाजी मानकर, भारतीय जनता पार्टीचे तालुका उपाध्यक्ष मनोज मोरेलो, अनुसूचित जाती जमातीचे प्रदेशाचे
कमलेश भाऊ, हे सगळे व्यासपीठ म्हणतात.
चिटणीस ॲडव्होकेट अशोकदादा तायडे, उपस्थित असलेले सर्व मान्यवर गजानन राऊत, सुनील काळे, आपल्याला माहित असेल की ज्या पालकमंत्र्याचा या हिंदू संस्कृतीशी काही देणं घेणं नाही, ज्याचे विचार हिंदू संस्कृतीसोबत जुळत नाही, अशा व्यक्तीच्या माध्यमातून आपल्या हिंदू समाजाची विटंबना करण्यात येत आहे. कुठेही कोणत्याही मंदिरात जायचं, 5-5 10-10 जण सोबत घ्यायचे, बुटासहित मंदिरात घुसायचं, आरत्या करायच्या.
झाला का निवेदन आलं?
आता 2 महिन्यापूर्वी विधानसभेच्या निवडणुका असल्यामुळं यांना कधीही हिंदू धर्माचे मंदिर
नाही, ते कामाचं नाही.
आठवले नाही, परंतु या महिन्यामध्ये नुसतं कार्यक्रम घेण्याचे ते असतील कार्यक्रम जे आई बहिणींना लाजा वाटतील असे कार्यक्रमाचे आयोजन पालकमंत्री अब्दुल सत्तारच्या माध्यमातून करण्यात येत आहे.
हे असं दिली जे बोलतील ना. आता कमलेश घराचे लोक बोलले. तो आयडी वकील.
हे कार्यक्रम नाही, अनेक ठिकाणी अब्दुल सत्तारच्या देवेंद्र माध्यमातून
कमलेश कटारा बोला. चालेल.
येऊ लागली. गजानन पाटील.
हिंदूंनी उत्सव साजरा करू नये, हिंदूंचा उत्सव साजरा करा तर अब्दुल सत्तार आणि अब्दुल सत्तार या चेले साजरा करा, बाकीच्यांना करू नये म्हणून पोलिसांना हाताशी धरून कुठे गणपतीला परवानगी द्यायची नाही, कुठे वाद्याला परवानगी द्यायची नाही, एका गावात एकच गणपती बसल असा बळजबरीपणा पोलिसांच्या माध्यमातून या सिल्लोड सोयगाव विधानसभेच्या हिंदू जनतेवर करण्यात येतोय.
हॅलो. हॅलो. हा. काय बोला. हा सर, या ना.
आणि या सगळ्या गोष्टी करत असताना कुठेतरी आता जनतेच्या मनामध्ये आक्रोश निर्माण झालेला आहे आणि तो आक्रोश आज या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व जनतेच्या माध्यमातून दिसून येतोय. दादागिरीची भाषा सुरू झालेली आहे. आता काही 3 दिवस 4-5 दिवसापूर्वीची घटना आहे. मंदिरामध्ये जायचं, उशिरा जायचं, दारू पिऊन जायचं,
अजून आता भाषण पहिल्याच भाषेत.
कोणी काही विचारायला लागलं तर त्याच्यावर आपल्याला दमदाटी करायची. सिल्लोडच्या एका सत्संग भवनमध्ये पालकमंत्र्यासहित त्यांचे चेले चपाटे या ठिकाणी गेले
एकच मिनिटं झाली.
आणि त्या ठिकाणचे कार्यकर्ते जेव्हा बोलायला लागले तर माईक फेकून दिला आणि तुमच्या मतदानाची मला जरूरत नाही, तुम्हीच रस्ते करा, तुम्हीच वेळ करा, असं माईक फेकून देऊन त्या ठिकाणून निघून गेले. असे अनेक प्रकार अनेक ठिकाणी घडताय.
कुठे आणलं तुम्ही का?
अनेक पदाधिकाऱ्यांवर खोटे गुन्हे दाखल करताय.
हा, हॅलो.
या ठिकाणी पोलिसांना मला एवढंच सांगायचंय
हा.
की आपण अब्दुल सत्तारच्या दबावाला बळी न पडता कायद्याप्रमाणे आपण काम करावं. कोणताही अन्याय अत्याचार या ठिकाणी हिंदूंवर होणार नाही याची काळजी पोलिसांनी घ्यावी. नसता कायदा सुविधा जर बिघडली तर या सर्वांचा जबाबदार प्रशासन राहील.
नाही म्हणाला कमलेश मला.
आता या ठिकाणी हजारोच्या संख्येने
नाही म्हणाला ते.
कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित झालेले.
हा, ते.
भविष्यात हेच कार्यकर्ते दांडे घेऊन रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
बोलत राहून जातो पण ते आपल्याला.
म्हणून आपण हे जे अब्दुल सत्तारच्या दबावाखाली जे कार्यकर्त्यांवर जे शिवणावले खोटे गुन्हे दाखल केलेले ते गुन्हे
हा. एक एक मिनिट बोला.
आपण मागे घ्यावे, ते गुन्हे रद्द करावे.
बघ दादा.
म्हणून या ठिकाणी आपल्याला विनंती करण्यात येते की या ठिकाणी या रस्ता रोकोसाठी मोठ्या संख्येने सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत.
काय म्हणाला? तोळ मुख सगळ्या समाजाचे लोक दिसले पाहिजे बाबा. लक्षात घ्या तुम्ही.
सर्वांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो.